चला, आतापर्यंत आपण एकूण भाग चार या ठिकाणी घेतलेत. आज आपण घेऊया भाग पाच. आता याच्यामध्ये आपण कसोट्या शिकणार आहोत. ओके ओके कसोट्या शिकण्याच्या अगोदर एक हा थोडासा महत्त्वाचा मुद्दा आहे, याला बघून घ्या. बघा, लहानात लहान मोठ्यात मोठ्या संख्या याच्यावर तुम्हाला बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो. ओके, बघून एक नजर टाकून घेतो. लहानात लहान एक अंकी संख्या आहे तुमची, या ठिकाणी थोडं जवळ झाले तर स्पेस द्यायला पाहिजे होता. ओके, लहानात लहान एक अंकी संख्या किती तुमची एक आहे. लहानात लहान दोन अंकी संख्या, लहानात लहान दोन अंकी संख्या ती आहे तुमची दहा. लहानात लहान तीन अंकी संख्या ती आहे तुमची या ठिकाणी हजार. लहानात लहान चार अंकी संख्या आहे तुमची या ठिकाणी एक हजार. त्याच्यानंतर मोठ्यात मोठी एक अंकी संख्या आहे तुमची या ठिकाणी नऊ. मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या आहे तुमची या ठिकाणी नव्याण्णव. मोठ्यात मोठी तीन अंकी नऊशे नव्याण्णव आणि मोठ्यात मोठी चार अंकी नऊ हजार नऊशे नव्याण्णव. ओके, हे असं काहीतरी आहे, लक्षात ठेवा. बघा पुढं आता या ठिकाणी दोनची कसोटी, दोनची कसोटी काय म्हणते, सर्व समसंख्यांना दोनने पूर्ण भाग जातो. सपोज जर ती संख्या जर दोन, ती संख्या जर समसंख्या असेल याचा अर्थ त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो. आता तीनशे बेचाळीस समसंख्या आहे, दोनने भाग जातो. One two three four five लास्टला काय पाच आहे, लास्टला काय पाच, ही विषम संख्या आहे म्हणून त्याच्यामुळे हिला दोनने भाग जात नाही. ओके, फक्त समसंख्यांना दोनने भाग जातो. पुढे जाऊयात. बघा, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला तीन ने पूर्ण भाग जात असल्यास त्या संख्येला तीन ने पूर्ण भाग जातो. म्हणजे काय माहिती आहे का, सपोज आपल्याला आता हा अंक दिलाय, काय दिलाय, एकोणतीस चौतीस बारा, म्हणजे दोन लाख त्र्याण्णव हजार चारशे बारा ही जी संख्या आहे, हिला तीन ने भाग जातो का नाही जातो. आता हे कसं बघायचं, काय करायचं, या प्रत्येकाची बेरीज करायचं. आपण या ठिकाणी बेरीज केले दोन अधिक नऊ अधिक तीन अधिक चार अधिक एक अधिक दोन बरोबर या ठिकाणी किती आले, एकवीस आले. बरोबर किती आले, एकवीस आले. किती आले, एकवीस आले. मग आता एकवीसला तीनाने भाग जातो का, दोन बघू, हो जातो, तीन सात एकवीस पूर्णपणे भाग जातोय. मग जर यांची ही जी काही बेरीज आहे, या बेरजेला जर तीनाने भाग जात असेल तर या संपूर्ण संख्येला काय आहे, तीनाने भाग जात असतो. आलं लक्षात? चला पुढे जाऊयात. बघा, दिलेल्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो. सपोज आता ही जी काही एवढी मोठी संख्या आहे ना, ही एवढी मोठी संख्या आहे, ते काय बोलले, एकक आणि दशक. हे बघा, हे तुमचं एकक आणि हे तुमचं दशक, ही जी ही जे काही दोन अंक मिळून जी काही संख्या तयार होतात, हे दोन अंक शेवटचे दोन अंक मिळून काय संख्या तयार झाली, अठ्ठेचाळीस. काय संख्या तयार झाली, जर या शेवटच्या दोन संख्यांनी मिळून जी काही संख्या तयार होते, दोन अंकांची मिळून जी काही संख्या तयार होते, हिला जर चाराने भाग जात असेल तर या संपूर्ण संख्येला चाराने भाग जातो. चला चाराने भाग देऊन बघू, हो जातोय, चाराने पूर्ण भाग जातोय. म्हणजे याचा अर्थ या संपूर्ण संख्येला काय आहे, चाराने भाग जात असतो. दोन मिनिटं, झाली का रेकॉर्डिंग चालू? ओके, काही नाही, तुमच्यासाठी महत्त्वाचाच कॉल होता. काम चालू आहे काही गोष्टींवरती. काम असं चालू आहे की जे काही आपले ॲप आहे ना, म्हणजे मी असा विचार केला आहे, आपले ॲप आहे, तुम्ही जाशाल ॲप ॲप ओपन करशाल, ॲप ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला असे चार सेक्शन या ठिकाणी दिसतील. या ठिकाणी तुम्हाला दिसेल फ्री कोर्स, या ठिकाणी दिसेल तुम्हाला free F R double E free notes N N O okay. या ठिकाणी तुम्हाला दिसेल फ्री टेस्ट आणि या ठिकाणी दिसेल आपला टेलिग्राम चॅनलची लिंक. तुम्ही डायरेक्ट टेलिग्रामला थ्रू होऊ शकता. तर या ठिकाणी तुम्हाला मी एवढ्या गोष्टी फ्री द्यायचं ठरवलेलं आहे. फ्री, ऑफकोर्स फ्री, एक पण आपल्याला फी वगैरे नाही घ्यायची. ओके, सो या गोष्टीवरती काम चालू आहे. याचं मी आता ॲपमध्ये कस्टमायझेशन करतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का, आता हे कस्टमायझेशन काय फ्रीमध्ये होत नाहीये. जे काही ॲप डेव्हलपमेंट केली ही काय फ्रीमध्ये नाही होते. आता हा तुमचा तुम्हाला शिकवण्यासाठी ही जी काही गोष्ट घेतली होती, घरच्यांच्या विरोधात जाऊन सर्व हा खर्च केला होता, जाऊ द्या, ज्या गोष्टी झाल्या ते झाल्या, पण ओके, हे सर्व काही फ्रीमध्ये करण्याचा मी प्रयत्न करतोय, जेवढं माझ्याकडनं तेवढं करण्याचा प्रयत्न मी करतोय. म्हणजे असं काहीतरी घेऊन येतो ना, आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी नाही केलेलं असं काहीतरी मोठा प्रोजेक्ट आपण घेऊन येतोय, बस त्याच्यावरती काम चालू आहे. त्या संदर्भात हा कॉल होता. म्हणजे कसं ते असा काहीतरी विषय होता. ओके, असा काहीतरी विषय असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरच तुम्हाला कळेल, त्यासाठी तुम्ही जॉईंट राहा. जर तुम्हाला या गोष्टीचा फायदा घ्यायचा असेल, जे की आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणीच नाही केलेले, फर्स्ट टाइम आपण करणार, महाराष्ट्र का पूर्ण इंडियामध्ये कोणी नसेल केले, जे की आता आपण करणार आहोत. झाला. ओके, आता तुम्हाला हे कळालं असेल, काय बोलले, हे जे शेवटचे दोन संख्या अंकांची मिळून जी काही या ठिकाणी संख्या तयार होते आणि या संख्येला जर चारने भाग जात असेल तर या संपूर्ण संख्येला जे चाराने भाग जात असतो. ओके, चला पुढे जाऊया. आता बघा पाचची कसोटी, पाच पाचची कसोटी काय आहे, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असल्यास त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. सपोज एक संख्या, आता या ठिकाणी संख्या आहे, काय संख्या आहे, तेवीस पंचेचाळीस, दोन हजार तीनशे पंचेचाळीस. जर एकक स्थानी पाच किंवा शून्य किंवा पाच असला, एकक स्थानी काय पाच आहे, तर या पूर्ण संख्येला पाचाने भाग जातो. दुसरी संख्या या ठिकाणी तुमची दोनशे तीस, एकक स्थानी काय शून्य, म्हणजे याचा अर्थ या संख्येला पाचाने पूर्ण भाग जातो. फक्त एक हा एकक स्थानचा अंक बघायचा, एकक स्थानी जर शून्य किंवा पाच असेल तर त्या संपूर्ण संख्येला काय पाचाने भाग जात असतो. आता पुढे जाऊया सहाची कसोटी. सहाची कसोटी काय म्हणते, ज्या समसंख्येला तीनने भाग जातो त्या समसंख्येला सहाने पूर्ण भाग जातो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला एक संख्या दिलेली असेल, आपण उदाहरणार्थ या ठिकाणी बारा दिली आहे. ओके, बारा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी बघायचं ती संख्या समसंख्या आहे का, जर ती विषम असेल विषय सोडून द्यायचं, त्याला सहाने भाग जाणारच नाही, बघायचं समान. ओके, आता हे सम आहे, आता सम आहे, सम झालं. आता त्याच्यानंतर दोन नंबरचं तिला तीनने भाग देऊन बघायचं, तिला तीनने भाग जातोय का, हो, तीन चौक बारा. म्हणजे जर तिला जर ती संख्या जर सम असेल आणि तिला जर तीनने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला सहाने भाग जातो. चोवीस समसंख्या आहे, तीनाने भाग जातो जातोय म्हणजे सहाने पण शंभर टक्के भाग जाणारच. ओके, नाही तर सपोज आपण नुसतं ठेवलं, आता काय इथे काय बोलले तीनने भाग, आता आता नऊ आहे, नऊला बी तीनाने भाग जातोय पण हा सम आहे का नाहीये, म्हणून याला भाग जाणार नाही. ती संख्या सम असली पाहिजे आणि त्याला तीनाने भाग गेले पाहिजे. दोन क्रायटेरिया या ठिकाणी लक्षात ठेवायचे. आणि काय म्हटलं हे बघा इथे दिले, कोणत्याही विषम संख्येला सहाने पूर्ण भाग जात नाही. नोट्स, कोणत्याही विषम संख्येला काय आहे सहाने पूर्णपणे भाग जात नाही. पुढे येऊया सातची कसोटी. सातची कसोटी काय, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानच्या अंकांची दुप्पट करून ती संख्या उर्वरित संख्येतून वजा करावी. येणारी वजाबाकी शून्य किंवा सातच्या पटीत असेल तर त्या संख्येला सातने पूर्ण भाग जातो. कसं मी तुम्हाला सांगतो, उदाहरणार्थ या ठिकाणी आपण एक संख्या घेतली एकशे सव्वीस. किती? एकशे सव्वीस. काय करायचं, ह्या जी काही शेवटची संख्या काय बोलले ते संख्येच्या एक, ओके, ही जे काही शेवटची म्हणजे एक एक स्थानची संख्या हिची डबल करायची. हिची काय करायची, डबल करायची. सहा, सहाची डबल काय करायची बारा, हिची डबल करायची. आणि इकडे हे जे काही तुमचं खाली उरेल ना, हे खाली उरेल ना, याच्यामधून ही डबल केलेली काय करायची वजा करायची. बारा मधून बारा गेले, खाली किती उरले शून्य. तर या ठिकाणी शून्य आले पाहिजे किंवा साताच्या पट्टीमध्ये शून्य आले पाहिजे किंवा सात किंवा चौदा किंवा साताच्या पट्टीमध्ये काही पण आलं पाहिजे. जर शून्य सात साताच्या पट्टीमध्ये काही बी आलं तर या संपूर्ण संख्येला जे येतं साताने भाग जातो. काय करायचं, कोणती एक संख्या घ्यायची, तिची एक एक संख्या अंकांची डब्बल करायची आणि हे जे काही इकडे या ठिकाणी बाजूला जी काही संख्या उरेल तिच्यामधून ही डब्बल केलेली संख्या वजा करायची. वजा केल्यानंतर जी काही वजाबाकी येईल तुमची येईल ती वजाबाकी शून्य किंवा साताच्या पट्टीमध्ये असणं गरजेचं आहे. जर असेल तर त्या संपूर्ण संख्येला साताने भाग जात असतो. पुढे जाऊया, दिलेल्या संख्येतील एकक दशक व शतक स्थानच्या अंकांनी मिळून तयार होणाऱ्या संख्येला आठने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला आठने पूर्ण भाग जातो. आपण चारची कसोटी बघितली, चारची कसोटी काय होती, चारची कसोटी असेल सपोज असं काही पण असेल, ओके, ही संख्या असेल, ह्याच्या काही सुरुवातीचे म्हणजे एक एक दशक म्हणजे याच्या काही तुमचे एंडिंगचे दोन अंक असतील, या दोन अंकांना जर तुम्हाला चाराने भाग जात असेल तर संपूर्ण संख्येला चाराने भाग जायचा. पण हे आठची कसोटी, आठची कसोटीमध्ये काय झालं, काहीच नाही, फक्त या ठिकाणी हा अजून एक अंक ऍड झालाय. म्हणजे जे शेवटचे तुमचे तीन अंक असतील, जर त्या शेवटचे तीन अंक मिळून जी काही संख्या तयार होते त्या संख्येला जर तुमचा आठाने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला काय होतो, आठाने भाग जातो. एकक दशक शतक, चारामध्ये काय होतं फक्त एकक आणि दशक होता, पण या ठिकाणी काय आहे एकक दशक आणि शतक सुद्धा आहे. ओके, अं, झालं. ओके, एकक दशक शतक, हा आहे बघा, एकक दशक ला शून्य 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 असल्यास तर आठने पूर्ण भाग जातो. उदाहरणार्थ हे बघा या ठिकाणी सगळे तीन ठिकाणी शून्य होऊन लागलेत म्हणजे आठाने पूर्ण भाग. हा ही संख्या बघा, या ठिकाणी संख्या दिली होती, संख्या काय होती दोन तीन चार पाच चार आठ आठ. आता ही संख्या आहे. आता या संपूर्ण संख्येला आठाने भाग जातो का नाही जातो? मग काय करायचं आपल्याला कसोटी, मग काय करायचं, हे जे काही शेवटचे तीन अंक आहेत यांची मिळून एक संख्या तयार होते. काय होते? चारशे अठ्ठ्याऐंशी. तर हा चारशे अठ्ठ्याऐंशी घ्यायचा, त्याला आठाने भाग दोन बघायचा. आठा पंचेचाळीस, सॉरी आठा आठा पंचेचाळीस आणि आठ एक आठ, किती आलं? एकावन्न. म्हणजे ही जे जर आता या संख्येला जर आठाने भाग जातो तर याचा अर्थ या संपूर्ण संख्येला काय आहे? आठाने भाग जातोय. पुढे जाऊयात. नऊची कसोटी, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला नऊने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो. आपण तीनची कसोटी बघितली, तीनची कसोटी काय होती, जी काही तुम्हाला संख्या दिलेली असेल त्या संख्येतील अंकांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला जर तीनाने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनाने भाग जायचा. तसंच नऊची कसोटी तुमची सेम टू सेम तशीच आहे, ती संख्या दिली आहे त्याच्यामध्ये अंकांची बेरीज करायची, अंकांची बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला काय होतो, नऊने भाग जात असतो. उदाहरणासाठी आपल्याला या ठिकाणी संख्या दिली, संख्या आहे तुमची एक्क्याण्णव ब्याऐंशी शून्य सात. आता याला नऊने भाग जातो का ते बघायचं. मग काय करायचं, सर्वांच्या ठिकाणी बेरीज करू. नऊ अधिक एक अधिक आठ अधिक दोन अधिक शून्य अधिक सात झालं. चला आपण यांची बेरीज करू. नऊ अधिक एक दहा, दहा अधिक आठ अठरा, अठरा अधिक दोन वीस आणि वीस अधिक सात सत्तावीस. या सर्वांची बेरीज किती आली? सत्तावीस. किती आली? आता याला नवाने भाग जातो का नाही? नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. म्हणजे यांच्या बेरजेला ही जी काही बेरीज होती हिला जर नऊने भाग जातो याचा अर्थ ही जी काही संपूर्ण संख्या आहे या संपूर्ण संख्येला नऊने भाग जात असतो. ओके, विषय काय तुम्हाला सांगू का, आता मी तर शिकवतो ना, बाजूच्या रूमात बी आवाज जातो भेंडी. <clears throat> आकारची कसोटी, आकारची कसोटी काय, दिलेल्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज व विषमस्थानच्या अंकांची बेरजेची वजाबाकी जर शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला आकाराने पूर्ण भाग जातो. मला माहिती नाही समजलं, मी सांगतो ना. सपोज ही संख्या दिली, संख्या काय दिली आहे सत्तावीस त्रेपन्न एक्केचाळीस, म्हणजे दोन लाख पंच्याहत्तर हजार तीनशे एक्केचाळीस ही संख्या आहे. आता या संख्येला आकाराने भाग जातो किंवा नाही जातो कसं चेक करायचं, काय करायचं, एक समस्थानचे अंक आणि सम आणि विषम वेगवेगळे करून घ्यायचे. आता हे बघा, हे तुमचं विषम स्थानचं, हे विषम स्थानचं आणि हे विषम. विषम स्थान म्हणजे काय, हे एक नंबरचं स्थान, दोन नंबरचं, तीन नंबरचं, चार नंबरचं, पाच नंबरचं, एक एक काय तुमचा विषम आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचं स्थान काय तुमचं सम आहे, तीन नंबरचं स्थान काय तुमचं विषम, असं याचं डिवायडेड करून घ्यायचं. आता आपण काय करू, विषम स्थान, हे बघा विषम हे काय तुमचं दोन, त्याच्यानंतर पाच, त्याच्यानंतर एक ग सोडून तुमचा चार हे, आणि त्याच्यानंतर काय हां, त्याच्यानंतर इकडं आता हे घेऊ सात, त्याच्यानंतर पाच, सात, सॉरी सात नाही पाच नाही येणार इथं, सात, सात नंतर येणार या ठिकाणी तीन, त्याच्यानंतर या ठिकाणी येणार एक. यांची करायची वजाबाकी. असं नाही की लहानातून मोठा, तुम्ही उलट बी करू शकतात. सेवन थ्री वन आणि टू फाईव्ह फोर असंही करू शकतात आणि करायची यांची करायची यांच्या ठिकाणी वजाबाकी. बस यांची वजाबाकी करा आणि लगेच तुमचं उत्तर निघून जाईल. हां, अकरामधून चार गेले, खाली उरले सात, एक इकडे वापस केला. तेरा, तेरामधून जर सहा गेले, खाली उरतात तुमचे चार आणि तीन सात, आणि इकडे हा एक वापस केला. सातामधून तीन गेले, सातामधून जर तीन गेले, खाली उरले चार, चारशे चारशे सत्याहत्तर. मग आता हे जे काही काहीतरी चुकते या ठिकाणी, दोन मिनिटं. दिलेल्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज विषमस्थानच्या अंका, हो दोन मिनिटं दोन मिनिटं. हे बघा, ए मोठा आहे रे, ए एवढं एवढं काय येतंय. हम्म ओके. हे बघा, आपण हे अस आता हे जे आहे हे तुमचे समस्थानचे आहेत, हे काय आहेत समस्थानचे अंक आहेत आणि हे तुमचे विषमस्थानचे अंक आहेत. ओके, मग आता हे काय बोलले, यांची बेरीज करायची. यांची काय बेरीज करायची म्हणजे दोन अधिक पाच सात आणि सात अधिक चार बरोबर अकरा, त्याच्यानंतर सात अधिक तीन दहा, दहा अधिक एक अकरा, अकरा. बस हे दोघांची बेरीज आली. मग यांची या बेरजेची करायची वजाबाकी, वजाबाकी जर केली वजाबाकी शून्य, मग वजाबाकी जर या ठिकाणी शून्य किंवा अकराच्या पट्टीमध्ये येत असेल तर त्या संपूर्ण संख्येला अकराने भाग जात असतो. म्हणजे या संपूर्ण संख्येला काय अकराने भाग जातो. अशा पद्धतीने तुम्ही काय इकडे काय स्थानिक किंमत, दर्शनी किंमत, पक्षांतर नंतर घेऊ याला. ओके, याला आपण पुढच्या पार्टमध्ये घेऊ. Okay, next part. बाकी व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर, फॉलो, सबस्क्राईब जे जे काय असतं टाका, करून टाका. भेटू पुढच्या भागात.